प्रणिती शिंदेच्या प्रचारार्थ कंदलगावात प्रचार सभा की विजय सभा, हंडोरे यांना पडला प्रश्न. काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगावमध्ये बुधवारी रात्री सभा झाली. या सभेला ग्रामस्थांची तुफान गर्दी पाहायला मिळाली. दक्षिणचे नेते दूध संघाचे संचालक सुरेश असापुरे यांच्या नियोजनाने या सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला नागरिकांचा उसळलेला जनसागर पाहून खासदार माजी मंत्री चंद्रकांत हंडोरे यांनी हे प्रचारसभा की विजयसभा असा आवर्जून उल्लेख केला. अबकी बार 400 पार हा नारा देत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संविधान बदलाची भाषा करीत आहेत. त्यांना देशाचा हुकुमशाह व्हायचं आहे, परंतु भारताला हुकुमशाह नको तर लोकशाही हवी आहे, असे सांगून बेरोजगारी संपवून रोजगार निर्मितीसाठी आणि शेतकऱ्यांना जीएसटीतून मुक्त करण्यासाठी काँग्रेसला विजयी करण्याचे आवाहन खासदार चंद्रकांत हंडोरे यांनी केले.
बनवणं, पतधोरण ठरवणं, आर्थिक व्यवस्था सांभाळणं यासाठी रिझर्व्ह बँकेची स्थापना केली. ती रिझर्व्ह बँक सुद्धा आज दबावाखाली आहे. रिझर्व्ह बँकेची जी राखीव गंगाजळी आहे ती सुद्धा या मोदीनं खाल्लेली आहे. ते कोणाला सोडत नाही. ईडी आहे, सीबीआय, इन्कम टॅक्सच्या माध्यमातून या नेत्यावर जो विरोधात गेला त्यांच्यावर धाडी मारण्याचं काम सुरू झालेलं आहे. हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे, भयानक आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री आज जेलमध्ये आहेत, तिहार जेलमध्ये. झारखंडचे मुख्यमंत्री सोरेन हे आज तिथल्या जेलमध्ये आहेत. काय प्रकार आहे? असं कधी काँग्रेसच्या काळामध्ये झालं होतं? मुख्यमंत्र्याला जेलमध्ये कधी ठेवलं होतं? काँग्रेस पार्टीचं सरकार अनेक वर्ष होतं, परंतु कधी आकस बुद्धी कुठल्याही पक्षाच्या नेत्याच्या विरुद्ध त्यांनी दाखवली नाही. सर्व धर्म समभावाची न्यायाची भूमिका काँग्रेस पक्षानं घेतली. काँग्रेस पक्षानं अनेक बलिदानं केली. इंदिराजी गांधीचं बलिदान, राजीवजी गांधींचं बलिदान हे आपण विसरलेलो नाही. या देशामध्ये ही हुकुमशाही नष्ट करायची असेल तर आपणाला सगळ्यांना आता कंबर कसावी लागेल. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जाती जाती आणि धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सुरू झालेलं आहे. आपल्याला आठवत असेल, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झाले भाजपातनं आणि त्यांनी पंढरपूरला धनगर समाजाचा मेळावा घेतला आणि धनगर समाजाच्या मेळाव्यामध्ये त्यांनी आश्वासन दिलं की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मी महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ अशा पद्धतीची घोषणा त्यांनी केली. गेली 10 वर्ष अजूनही ते आरक्षण देत आहे. मराठा समाजाला दुखवण्याचं काम सुरू झालेलं आहे. ओबीसी समाजाला दुखवण्याचं काम सुरू झालेलं आहे. अल्पसंख्याकांना जे 5% आरक्षण दिलेलं होतं ते बंद करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. अरे हा काय प्रकार आहे? आणि म्हणून राहुलजी गांधींनी सांगितलं, ज्याची संख्या जेवढी तेवढा त्याचा अधिकार मिळेल. मग 50% जो लिमिट आहे तो वाढवायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही, अशी राहुल गांधींची भूमिका आहे. ही बाळासाहेब उद्धव ठाकरेंची भूमिका आहे, शरद पवार साहेबांची भूमिका आहे आणि देशातल्या 28 विरोधी पक्षाची भूमिका आहे. अरे देशभरातले विरोधी पक्ष एकत्रित झालेले आहेत, देशभरातले, त्यांना काय वेड लागलाय म्हणून ते एकत्रित झाले. परंतु या मोदीची आणि शहाची जी हुकुमशाही या देशामध्ये येऊ घातलेली आहे, या जर 2024 मध्ये त्यांच्या हातामध्ये सत्ता दिली, त्यांचा नारा काय माहिती आहे आपल्याला? अब की बार 400 पार. अरे बाबा, 400 पार कशासाठी? अरे या देशामध्ये कुठल्याही पक्षाचे सरकार आणायचं म्हटलं तर बहुमताचा आकडा 272 आहे. ज्या पक्षाचे 272 खासदार निवडून येतात ते सरकार बनवू शकतो. आणि मग तुम्हाला 272 पेक्षा 400 पार का पाहिजे तुम्हाला? तर त्यांना 2/3 मेजॉरिटी पाहिजे पार्लमेंटमध्ये, 2/3 बहुमत पाहिजे आणि 15, 16, 17 राज्यातली राज्यसत्ता त्यांच्या हातात आली की ते घटना बदलायला तयार झाले. आणि मित्रांनो, आपणाला धोक्याचा इशारा देतो, उद्या जर ते 400 पार झाले तर या देशाची राज्यघटना ते बदलतील आणि पुन्हा एकदा या देशामध्ये मग तुम्ही विसरा 2000ची 2029ची निवडणूक, कारण राज्यघटना देशात नसेल तर या देशामध्ये हुकुमशाही येईल. जी हुकुमशाही मध्ययुगामध्ये ज्या हिटलरनं निर्माण केलेली होती, हा दुसरा हिटलर या भारतामध्ये निर्माण होईल. आणि मग आपल्याला आपल्या अधिकारांचं हनन कुठे होतंय, काय होतंय कुणालाही कळणार नाही. मणिपूरची घटना जाऊन बघा, त्या ठिकाणी मणिपूरमध्ये एवढं भयानक त्या ठिकाणी होतंय, पण त्यांना त्या ठिकाणी जायला नाही वेळ मिळाला, विचार करायला वेळ मिळालेला नाही. तर बंधूनो, या देशभरामध्ये जर अशी यादवी सुरू झाली आणि यांना ती पाहिजे, यांना राज्यघटना बदली करायची आहे आणि यांना हुकुमशाही आणायची आहे. आणि हुकुमशाही म्हटलं की एक माणूस म्हणेल तीच पूर्व दिशा, की जे आज सत्यात उतरलं गेलं, मोदी म्हणतील तीच गॅरंटी.
मित्रांनो, या गॅरंटीला भुलू नका. या ठिकाणी प्रणिती शिंदे या निवडणुकीच्या उमेदवार आहेत. आमचे नेते माननीय सुशील कुमार शिंदे साहेब हे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी सामाजिक न्यायाचा अर्थसंकल्प या महाराष्ट्रामध्ये सादर केला. त्यांनी या महाराष्ट्रातल्या संपूर्ण जनतेसाठी जात, धर्म, प्रांत, भाषा याच्या पलीकडे जाऊन मुख्यमंत्री म्हणून जे जनतेला देण्यासारखं आहे ते देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सामाजिक न्यायाच्या अनेक भूमिका, अनेक योजना आणलेल्या होत्या. 2003 पर्यंत ते होते.
सुरेश असापुरे म्हणाले, आमदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर शहर मध्य व मतदारसंघातून 15 वर्ष आमदार म्हणून काम करताना सर्वांच्या हिताची कामे केली आहेत. त्या जोरावर त्या लोकसभा निवडणूक लढवत असून सोलापूरच्या या रणरागिणीला, सोलापूरच्या या लेकीला, तुमच्या आमच्या ताईला लोकसभेत पाठवा असे आवाहन केले.
मारत आहेत. JP नड्डाच्या बायकोचा मोबाईल आणि कार घरासमोर ठेवलेलं चोरीला जात आहे. कायदा कानूनचा व्यवस्था तरी लांबच गेलेला आहे. महागाई, बेरोजगारी फार वाढलेला आहे आणि या सरकारने 10 वर्षात काही केलेलं नाही. शेतकऱ्याची तरी फार बिकट व्यवस्था करून ठेवलेलं आहे. त्यामुळं मी जास्त बोलणार नाही. या जिल्ह्यासाठी, या राज्यासाठी, या देशासाठी असे आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांनी भरपूर असे कामे केलेले आहेत. आदरणीय प्रणिती शिंदे 3 वेळा मध्यमध्ये निवडून आल्या. ते कामाच्या जोरावरती एवढं चांगलं काम करून त्यांनी मध्यमध्ये 15 वर्ष त्यांनी राज्य केलेलं आहे. एक मायमाऊली, एक रणरागिणी, एक आमची लेक, आमची बहीण, आमची दीदी आपल्या समोर उभारल्या लोकसभेला असं समजून येणाऱ्या 7 तारखेला कशालाही बळी न पडता आणि आपण घरात गेल्यानंतर पहिला घरच्यांना सांगून आपण सगळं तयारी करून प्रणितीताईंना हाताच्या याच्या बटनावरती बटन मारून प्रचंड मताने निवडून द्यावं एवढं कळकळीची विनंती करतो. आणि आदरणीय हंडोरे साहेबांना अक्कलकोटला जायचं आहे. अक्कलकोटचा दौरा त्यांना 8:30ला पोहोचला पाहिजे. आता इथं 7:15 वाजले. विनंती करतो माझ्यानंतर आपण बोलावे एवढं कळकळीपणा प्रचंड बहुमताने हातावर मारून शिक्का मारून प्रचंड बहुमताने निवडून एवढं कळकळीची विनंती करून 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी भारत जाधव, सरपंच श्रीदीप असापुरे, प्रथमेश पाटील, अनंत मेत्रे, रमेश असापुरे, राजशेखर सगरे, सुलेमान तांबोळी, मायप्पा वनमाने, रावसाहेब पाटील, रमेश आसबे, शिवशंकर स्वप्ने, संजय गायकवाड, नंदकुमार आंत्रोळीकर, डॉक्टर महादेव जोकारे, आनंदराव कोले, राजा कदम, संजय कोले, हनुमंत सलगरे, पंपू वनमाने, उमाशंकर रावत, श्याम वनमाने, अप्पाराव राऊतराव, सरपंच संगमेश बगले पाटील, मोतीलाल राठोड यांच्यासह अन्य उपस्थित होते.